आज आपण आषाढ स्पेशल छान असे भोपळ्याचे घारगे बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. घारगे बनवण्याची सोपी पद्धत सांगितलेली आहे. अगदी खूप सोप्या पद्धतीने आणि खूप झटपट हे घारगे तयार होतात आणि चवीला तर अप्रतिम लागतात. घारगे बनवण्यासाठी या ठिकाणी भोपळा घेतलेला आहे. हा अर्धा किलो भोपळा आहे. तर आता ह्या भोपळ्याची मागची जी साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि पुढे सुद्धा बिया असतात, थोडासा ओलसर भाग असतो तो देखील आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी भोपळ्याची जी मागची साल आहे, पाट आहे त्याची भोपळ्याची काळी पाट, ती काढून घ्यायची आहे. छान पिकलेला भोपळा घ्यायचा हा घारगे बनवण्यासाठी. चव खूप छान लागते घारग्यांची, अप्रतिम असे घारगे तयार होतात. आषाढ महिन्यामध्ये आपण काही ना काही तळण बनवत असतो किंवा आषाढ तळावा असं म्हटलं जातं. तर हे अगदी चविष्ट आणि अगदी सोप्या पद्धतीने भोपळ्याचे घारगे आज आपण बनवणार आहोत. तर बघा, वरची ज्या बियांचे जे भाग असतो तो काढून घेतला, मागची काळी पाट काढून घेतली. आता याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. तर छोट्या छोट्या आकारांमध्ये किंवा थोड्या मोठ्या फोडी कट केल्या तरी देखील चालेल. तर या ठिकाणी अशा पद्धतीने भोपळा कट करून घ्यायचा आणि कट करून झाल्यानंतर हा भोपळा छान स्वच्छ पाण्याने धुवून टाकायचा आहे. मी या ठिकाणी मिडियम अशा फोडी करते म्हणजे लवकर भोपळा जो आहे तो आपला शिजेल. तर या ठिकाणी भोपळ्याच्या फोडी तयार करून घेतल्या आहेत, भोपळा कट करून घेतलेला आहे. आता एका भांड्यामध्ये काढून हा भोपळा आपल्याला 1-2 पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. भोपळा 2 पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता आपण सर्वात प्रथम गॅसवर कढई ठेवायची. कढईमध्ये छान 2 चमचे साजूक तूप टाकायचं आणि तूप वितळलं की लगेच जो आपण भोपळा धुवून घेतलेला आहे तो भोपळा टाकायचा आहे आणि परतवून घ्यायचा तुपामध्ये. मिनिटभर भोपळा परतवून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं, म्हणजे लहान अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे अर्धा किलो भोपळ्यासाठी. खूप छान चव येते घारग्यांना. आता एक झाकण झाकून कमी ते मीडियम गॅसवर हा भोपळा नरम होईपर्यंत छान शिजवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बराचसा भोपळा जो आहे तो नरम झालेला आहे, शिजलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. तर जितका भोपळा, आता समजा तुमचा 1 वाटी भोपळा असेल तर एका वाटीला पाव भाग कमी इतका गूळ टाकायचा किंवा भोपळा जितका असेल तितका गूळ टाकला तरी देखील चालेल. घारगे छान लागतात मग चवीला. गूळ टाकून झाल्यानंतर भोपळ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे गूळ. गुळाला हळूहळू पाणी सुटत जातं. पुन्हा एकदा झाकण झाकून गुळामध्ये हा भोपळा छान शिजवून घ्यायचा आहे. याच्यामुळे ना घारग्यांना चव खूप छान येते, अप्रतिम होतात घारगे. तर बघा, मस्त तुपामध्ये आणि गुळामध्ये छान असं मस्त शिजलेला आहे भोपळा आणि भोपळ्याची चव देखील खूप छान येते. गॅस बंद करून भोपळा थंड करून घ्यायचा आहे. पूर्ण जे सारण आहे भोपळ्याचं ते पूर्णतः गार करून घ्यायचं आणि गार झाल्यानंतर याला मॅश करून घ्यायचं आहे. हा आरामात शिजतो तेव्हाच तो पूर्णपणे गाळ झालेला असतो, परंतु पुन्हा आणखीन चमच्याच्या साहाय्याने जर एखाद दोन फोडी असतील तर त्या आपण मॅश करून घ्यायच्या आहेत. मॅशरने पण करू शकतात, परंतु मॅशरची गरज पडत नाही, चमच्याच्या साहाय्याने मॅश होतं भोपळा. आता या ठिकाणी मी वेलची पूड आणि जायफळची पूड टाकलेली आहे. 1 चमचा वेलची पूड आणि 1 चमचा जायफळ पूड मिक्स करून 2 चमचे खसखस टाकायची आहे. असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. खसखस टाकलेली आहे, वेलची जायफळची पूड टाकलेली आहे, दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आता ह्या सारणामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे. तर जितकं गव्हाचं पीठ मावेल तितकं टाकायचं आणि पीठ मळून घ्यायचं आहे. दूध किंवा पाणी असं कुठलाच वापर करायचा नाही. जेवढं गूळ आणि हा जो भोपळा आहे त्याच्यामध्ये जितकं मावेल, जितकं समवेल तितकं या ठिकाणी आपल्याला गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. थोडं थोडं करत टाकायचं आहे, म्हणजे व्यवस्थित पीठ भिजवलं जाईल. आता मी 2 वाट्या या ठिकाणी पीठ टाकलेलं आहे आणि पीठ मळून घेते आहे. पुन्हा जर सैल वाटलं तर मी पुन्हा थोडंफार याच्यामध्ये पीठ टाकून मळून घेणार आहे. थोडंसं घट्टसरच पीठ भिजवायचं. आता पीठ भिजवून झाल्यानंतर पुन्हा 2 चमचे साजूक तूप टाकायचं आणि साजूक तूप टाकून छान असं पुन्हा शेवटचं पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे छान मऊसूत गोळा तयार होतो. पीठ भिजवून तयार झालं. 3 समान भाग केलेले आहेत पिठाचे आणि आता आपल्याला घारगे तयार करायचे आहेत. तर घारगे तयार करण्यासाठी सर्वात प्रथम एक गोळा घेतलेला आहे पिठाचा आणि हा आता आपल्याला कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे. कोरडं पीठ लावून याची एक छान मोठी पारी तयार करून घ्यायची. छोट्या छोट्या पुऱ्या करत न बसता लवकर झटपट आज आपण घारगे बनवणार आहोत. तर एक मोठी छान पारी तयार करायची आहे. मीडियम जाडसर पारी ठेवायची, खूप पातळ नाही, खूप जाड नाही, मीडियम असं पारी तयार करायची, म्हणजे घारगे फुलतात छान मस्त फुग्यासारखे फुलतात. आता एखाद्या काठाच्या वाटीने आपण या पुऱ्या तयार करून घेणार आहोत. तर बघा, जेवढ्या मावतील तेवढ्या या ठिकाणी आपण घारगे तयार करून घेऊया. म्हणजेच या ठिकाणी पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. तर 3 पुऱ्या तयार झालेल्या आहेत, काढून घेऊया. अशाच पद्धतीने एक एक पारी लाटून मी सर्व जे घारगे आहे ते तयार करून घेणार आहे. तर सगळ्या अशाच पद्धतीने बघा लाटून तयार करून घेतलेले आहे मीडियम आकाराचे. आता या तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. तळण्यासाठी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम करायचा आणि मग नंतर गॅस कमी करायचा आणि कमी ते मीडियम गॅसवरच आपल्याला हे घारगे जे आहेत ते तळायचे आहेत, कारण की गुळामुळे लवकर लाल होतात, मग ते आतपर्यंत शिजणार नाही जर मोठा गॅस केला तर. म्हणून गॅस कमी ते मीडियम असा करत आपल्याला हे घारगे छान तळून घ्यायचे आहेत. बघा तेलात घारगे सोडले आणि मस्त टम असे फुगून आले आहेत त्याचे त्याचे छान चविष्ट लागतात हे घारगे, अप्रतिम होतात. आषाढ महिन्यामध्ये आषाढ तळावा असं म्हटलं जातं, तर तुम्ही हे भोपळ्याचे घारगे नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडतील. अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेले आहेत. बघा रंग तर इतका सुरेख आलेला आहे. छान गोल्डन कलर येईपर्यंत घारगे कमी ते मीडियम गॅसवर तळून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने सर्व जे घारगे आहेत ते मी तळून घेणार आहेत. आता हे तळून घेतलेले घारगे काढून घेऊया. बघा अगदी मस्त टम फुगलेले आहेत आणि इतके खस्ता लागतात हे घारगे, चवीला अप्रतिम लागतात, खस्ता तयार होतात, कारण की आपण साजूक तुपामध्ये हा भोपळा शिजवलेला आहे. बघा सगळे घारगे तळून घेतलेले आहेत, छान मस्त चविष्ट घारगे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये.